मित्रांनो, आता आपण ज्या जागी आहोत ती जागा म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे यांचा जिथे हात तुटला ती जागा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तानाजी मालुसरे हे डोणागिरीत जो कडा होता तो पार करून वर आले. वर आल्यानंतरला अनेक गनिमांचा त्यांनी खात्मा केला. खात्मा त्यांनी केल्यानंतरला त्यांची भेट झाली ती उदयभान राठोड, म्हणजे त्यावेळचा तो रजपूत आणि इथला किल्लेदार होता. त्याच्याशी त्यांचं तुंबळ युद्ध सुरू झालं. दोघांमध्ये तुंबळ इतकं युद्ध सुरू झालं की उदयभानाचा एक घाव हा तानाजीरावांच्या ढालीवरती पडला आणि त्यांची ढाल तुटली. ढाल तुटल्याबरोबर तानाजीरावांनी काय केलं तर त्यांनी हाताला शेला गुंडाळला आणि ते तलवारीचे वार त्यांनी त्या शे हाताला हाताला गुंडाळलेल्या शेल्यावरती घेतले आणि त्यामध्येच तानाजी मालुसरेंचा हात तुटला आणि ती जागा हीच. आपण आता इथे बघू शकतो की इथे हाताचं चिन्ह आहे, म्हणजे इथं तानाजी मालुसरेंचं हात तुटला त्याचं हे प्रतीक इथं लावलेलं आहे. आणि जर तुम्ही इथे बघितलं तर इथे एक विरगळ, म्हणजे ही तानाजी मालुसरेंच्या शौर्याचं प्रतीक म्हणून लावलेली ही एक विरगळ आहे, जी दाखवते की तानाजी मालुसरेंनी किती शौर्य इथं गाजवलं होतं.
तर दिवस ठरला. उमरड गावाहून तानाजी मालुसरे रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन राजगडावर आले. राजगडावर असताना महासा महाआऊसाहेब जिजाऊ चिंतेत होत्या. त्यांचं सगळं लक्ष कोंढाण्याकडे लागलं होतं, कारण शिवाजी महाराजांच्या काळात जो मिर्झाराजे जयसिंगाबरोबर तह झाला त्या तहामध्ये जे तेवीस किल्ले गेले त्यामध्ये हा कोंढाणा बलाढ्य किल्ला पण होता. तर तानाजी मालुसरेंनी विचारले महासाहेबांना की महासाहेब तुम्ही एवढे चिंतित का? तर त्यांनी सांगितलं की काही नाही रे, बलाढ्य असा कोंढाणा राजगडाच्या बाजूला असून हा घातक आहे राजगडासाठी, तर हा किल्ला स्वराज्यात आणण्याचं मला मला स्वराज्यात आणायचं आहे. तर रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले होते तानाजी मालुसरे. माऊसाहेबांना विचारतात की की मी जातो मी जातो हा कोंढाणा किल्ला मी घेतो. आणि निव्वळ तीनशे मावळे घेऊन हा कडा, बलाढ्य असा कडा बघू शकता खाली, तीनशे मावळे घेऊन रात्रीच्या ह्यात हा कडा घेऊन तानाजी मालुसरे वर आले. तेच कल्याण दरवाजाजवळ तानाजी मालुसरेंचे भाऊ सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा कल्याण दरवाजाजवळ होते, अवघे दोनशे मावळे घेऊन. हा कडा चढून आल्यानंतर बलाढ्य अशी मोठी लढाई झाली. पुढे या तीनशे मावळे आणि या गडाजवळ गडावर जवळजवळ दीड हजार सैन्य रजपूत सैन्य होता. त्यावेळी रजपूत म्हणजे धूर्त आणि चतुर, लढण्यास लढण्यामध्ये पण सक्षम. तर त्यांच्याजवळ वेळही नव्हता. जवळजवळ तुंबळ अशी लढाई झाली.
अ, तानाजी मालुसरेंनी तो तोपर्यंत पन्नास शंभर गनिम असेच कापले होते आणि अ, सूर्याजी मालुसरे आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये असं ठरलं होतं, कल्याण दरवाजाजवळ दोनशे आपले मावळे होते आणि इकडून तीनशे मावळे वरती आले. इकडून आक्रमण करता करता अ- अर्धे मावळे कल्याण दरवाजा उघडणार, पण तोपर्यंत ते शक्य झालं नाही. तर तिकडून सूर्याजी मालुसरेंनी स्वतः दरवाजा उघडला. शेलार मामा सूर्याजी तिकडून आले, तोपर्यंत तानाजीराव अ, आणि उदयभानाची गाठ पडली आणि तुंबळ अशी लढाई दोघांमध्ये झाली. तिकडून शेलार मामा आणि सूर्याजी मालुसरे येता येता बघतात तर तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले होते. तर हे बघताना आपला एक सुभेदार धारातीर्थ पडलाय हे बघून तिकडचे दोनशे मावले होते जे कल्याण दरवाजातून आले, ते कल्याण दरवाजातून रिटर्न पळत होते की आपला एक अ, सुभेदार मेलाय. हे बघताना सगळे पळत असताना सूर्याजी मालुसरे कल्याण दरवाजावर गेले आणि बोलले, तुम्हाला जर इथून पळायचं असेल, आणि त्यांनी कल्याण दरवाजात त्याला जो दोर होता जो कल्याण दरवाजावरून वरती आले तो दोर कापून टाकला आणि त्यांना सांगितलं मावळ्यांना, तुम्हाला जर जायचं असेल तर उडी मारून जा, एकतर मरा नाहीतर या गनिमांना मारा. तिथून इकडे आले. झालं असं की सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा, आता उदयभान हा क्रोधी क्रोधित होता की मराठ्यांनी असा अचूकपणे हमला केला. तर बघतात सूर्याजी मालुसरे तर तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले होते खाली. तोपर्यंत सूर्याजी मालुसरेंना थोडाही वेळ नव्हता की ते तिथे त्यांच्या भावाला बघायला जातील, कारण परिस्थिती अशी होती की एकतर स्वराज्याची निष्ठा होती, एकतर भाऊ की स्वराज्य. तर सूर्याजी मालुसरेंनी स्वराज्याला निष्ठा दिली. त्यांच्यामध्ये खूप असं युद्ध चालू झालं. तेवढ्यात शेलार मामा आले, बघतात तर आपला भाचा धारातीर्थी पडलाय. समोर उदयभान एवढ्या क्रोधितमध्ये लढाई करत होता, आपले मावळे कापत होता. ते बघताना शेलार मामांचं लक्ष गेलं, उदयभानानी तानाजी मालुसरेवर लात मारली जोरात. तेवढ्यात त्यांचं लक्ष गेलं तर शेलार मामा काय म्हणाले, ए उदयभाना, तुला मारायचं ह्या पोटच्या पोराला काय मारतोस? तुला जर लढायचं असेल तर ह्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लढ, तुझ्यात हिंमत असेल तर माझ्याशी लढाई कर. शेलार मामा आणि उदयभानाबरोबर अशी लढाई झाली. बघता बघता शेलार मामांना एवढा क्रोध न आवरला आणि त्यांची एवढी प्रचंड शक्ती त्यांनी वापरली. ऐंशी वर्षाच्या असताना उदयभानाला उभा चिरला आणि एवढी राजपूतांची पळापळ झाली तर पूर्ण गड नंतर स्वराज्यात सामील झाला. आणि बत्तीस तोफाची सलामी इथून आगीता तोफेचा गोळा पडला. तेवढ्यात राजगडावरून शिवाजी महाराजांनी बघितले की गड आपल्या ताब्यात आलाय. क्षणाचाही विलंब न करता अख्ख्या रात्रीमध्ये शिवाजी महाराज कोंढाण्यावर पोहोचले. बघतात तर आपल्या बरोबर की गड आपल्या ताब्यात आलाय. आपला ताना कुठे आहे? ताना कुठे? ताना ताना धारेतीर्थ पडलाय. शिवाजी महाराज खूप रडवेले झाले.
की माझा तान्हा जो रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आला आणि शेवटी इथे धारातीर्थी पडलाय, तर शिवाजी महाराजांच्या तोंडून काय वाक्य आलं? गड आला पण माझा एक एकुलता एक सिंह गेला. तेव्हा शिवाजी महाराजांनी या कोंढाण्याला सिंहगड असं नाव दिलं.